तुकाराममहाराज सांगतात, मला क्षणभरही Vithoba विना राहवत नाही. हा Abhang म्हणजे परम एकनिष्ठ प्रेमभक्तीचं बोलणं आहे. तुकाराममहाराज इथे Vithoba शी स्वतःचं नातं संसारिक उपमेने सांगतात. जुनं सर्व सोडून फक्त भगवंतालाच आपला एकमेव स्वामी मानणारी भक्ती. आधिल्या भ्रतारे काम नवे पुरा, म्हणोनी व्यभिचारा टेकलिये, रात्रंदिस मज पाहिजे जवळी, क्षण त्यानिराळी न गमे घडी, नामगोष्टी माझी सोय सांडा आता, रातले अनंता तुका म्हणे. ओळीवार भावार्थ पाहूयात. एक, आधिल्या भ्रतारे काम नवे पुरा, म्हणोनी व्यभिचारा टेकलिये. अर्थ पूर्वीचा जुना स्वामी आधार मला आता पुरेसा वाटत नाही, म्हणून तो सोडून मी दुसऱ्याच, इथे भगवंताच्या प्रेमात रमले आहे. इथे संसारिक उपमेने देवाशी एकनिष्ठ भक्ती व्यक्त केली आहे. 2. रात्रंदिस मज पाहिजे जवळी, क्षण त्यानिराळी न गमे घडी. अर्थ मला रात्रंदिवस तोच जवळ हवा आहे, त्याच्याविना एक क्षणही मला सहन होत नाही. 3. नामगोष्टी माझी सोय सांडा आता, रातले अनंता तुका म्हणे. अर्थ आता नामस्मरण आणि भगवंताची गोष्ट हाच माझा जीवनमार्ग आहे. तुकाराम म्हणतात, मी अनंतात, भगवंतात पूर्णपणे रंगलो आहे. तुकाराममहाराज म्हणतात, रात्रंदिवस तूच जवळ, क्षणभरही नको दूर, मी अनंत Harinaam आत रंगलो, आता दुसरं काहीच नको. श्रीरामकृष्ण हरी जय हरी विठ्ठल.